श्री स्वामी समर्थ. आज आपण एका वाक्यात गमतीदार राशी भविष्य बघणार आहोत. त्याआधी प्रत्येक राशीचं चिन्ह लक्षात घ्या. मेष रास म्हणजे मेंढा. धावत निघतोस तू, पण धावण्याआधी कुठे जायचंय हे तरी ठरव. वृषभ रास म्हणजे बैल. सगळं चालेल पण खाणं थांबलं म्हटलं तर पृथ्वी थांबेल. मिथुन रास, तोंड एकच पण मतं दोन आणि दोन्ही तूच देतोस. कर्क रास, भावना एवढ्या आहेत की तुझं मन नाही, पावसाळी ढग आहेत. सिंह, तुला वाटतं तूच राजा आहेस, बाकीच्यांना वाटतं तू ड्रामा क्वीन आहेस. कन्या रास, सगळं परफेक्ट लागेल तुला, पण आयुष्य म्हणजे एक्सेल सीट नाही. तूळ रास, संतुलन इतकं शोधतोस की पाणी प्यायचं तरी तुला 2 मिनिटं लागतात. वृश्चिक रास, गुपित इतकी लपवतोस की स्वतःलाही विसरतोस. धनुरास, तुला प्रवास करायचा असतो कुठे माहीत नाही पण निघाला असतोस. मकर रास, तुमच्या डोक्यात एवढं प्लॅनिंग असतं की इस्रो पण विचारतो कसा केलास. कुंभरास, तू भविष्यात जगतोस पण वर्तमान तुझ्याकडे वायफाय मागतोय. मीन रास, तुझ्या डोक्यात इतकं स्वप्नरंजन चालू असतं की झोपल्याशिवायही तुला स्वप्न बघायची सवय असते. तर अशा या 12 राशी कशी वाटली एका वाक्यात तुम्हाला राशी स्वभाव सांगायला विसरू नका आणि तुमची रास कोणती आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.